नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राला हादरवणारी या घडीची सगळ्यात मोठी बातमी, रोहित पवारांनी अखेर नावांसह आणि आज दिल्लीत जाऊन बड्या बड्या नेत्यांना उघडं पाडलं. महाराष्ट्राचं राजकारण रोहित पवार यांच्या भोवती आता सगळीकडे फिरतंय. महाराष्ट्राचं काल त्यांनी दिवसभरामध्ये लक्ष वेधलं. आज दिल्लीमध्ये जाऊन ज्या ज्या लोकांनी दादांना घातपात घडवण्याचा प्रयत्न केला आहे अशा सगळ्यांच्याच नावांची यादी थेट सांगितल्यामुळे देशाच्या राजकारणामध्ये रोहित पवारांना नेमकं काय सांगायचंय बघूया. रोहित पवारांनी आज घेतलेल्या आणि कालच्या आणि कोणकोणत्या नेत्यांच्या नावांची यादी आता आली आहे समोर. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजितदादा पवार यांचा अपघात की घातपात अजूनही महाराष्ट्राला न उलगडलेलं कोडं समोर आहे. महाराष्ट्रातील बहुतांश जनतेला वाटतंय अजितदादा अजूनही जिवंत आहेत, अजितदादा आपल्यामध्ये आहेत, अजितदादांना शरद पवारांनी बाहेरच्या देशामध्ये ठेवलं असेल, अजित पवारांची न्यू रॉयल एंट्री लवकरच महाराष्ट्रामध्ये होईल अशा प्रकारच्या जनतेला भाबड्या अफवा सध्या त्यांच्याकडे येत आहेत. परंतु महाराष्ट्राचे दादा आज महाराष्ट्रातून सोडून गेले आहेत हे मात्र निश्चित आणि शंभर टक्के खरं आहे. परंतु यावरती राजकारण न करता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यावरती प्रचंड मोठा आता गदारोळ सुरू झाला आहे. रोहित पवारांनी कालच स्पष्ट केल्याप्रमाणे मला अगोदर अजितदादांच्या मृत्यूबद्दल, अपघाताबद्दल, घातपाताबद्दल सगळी माहिती खोलवर जाऊन काढू द्या, त्यानंतर मी सगळ्यात वेगळी एक पत्रकार परिषद फक्त राजकारणावरती घेईल आणि तेव्हा मात्र सगळीकडे खळबळ उडेल असं रोहित पवारांनी कालचं विधान केलंय. आज रोहित पवार यांनी दिल्लीमध्ये जाऊन अजितदादा पवार यांच्या अपघाताबद्दलचं सत्य हिंदीमधून आणि दिल्लीच्या राजकारणामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आता दिल्लीचं राजकारण पेटण्याची शक्यता आहे. आज रोहित पवारांनी स्पष्टपणे म्हटलं की अजितदादा पवार यांचा जेव्हा बारामती या ठिकाणी विमानामधून अपघात होऊन जेव्हा अपघात झाला तेव्हा अजित पवार एकटेच त्या विमानातून बाहेर बाजूला फेकले गेले आणि अजित पवारांची बॉडी प्रचंड फुगली गेली आणि ही फुगलेली बॉडी आता संपूर्ण रहस्य खोलते असं रोहित पवारांचं म्हणणं आहे. त्यांनी म्हटलंय की आम्ही डॉक्टरांशी या विषयावरती चर्चा केली, बॉडी का फुगली असेल, परंतु अशा प्रकारची विमानातून पडल्याच्या नंतर बॉडी फुगत नसल्याचा देखील डॉक्टरांनी निर्वाळा केला आहे. मग इतर चार बॉड्या का नाही फुगल्या असा देखील प्रश्न सध्या विचारला गेला. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी अजितदादांचा अपघात नसून घातपात असल्याचा शंभर टक्के संशय रोहित पवारांनी आज देखील दिल्ली या ठिकाणी घोषित केला आणि मी या प्रकरणाच्या खोलात जाईपर्यंत आता शांत बसणार नाही, एकेकाला उघडं पाडणार असा थेट इशारा रोहित पवार यांनी दिलाय. आणि रोहित पवार महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याच्या नाही तर सगळ्यांच्याच गळ्यातील ताईत बनलेत. त्यांनी काल ज्या प्रकारे प्रेझेंटेशन मांडलंय ते प्रेझेंटेशन जबरदस्त आणि कौतुकास पात्र होतं. आपले काका गेल्याच्या नंतर मनामध्ये दुःखाचा एवढा डोंगर असताना ज्या प्रकारे माहिती कलेक्ट केली, ज्या प्रकारे माहिती मांडली, महाराष्ट्राचा विश्वास रोहित पवार यांच्यावरती आता शंभर टक्के बसतोय. त्यानंतर दुसरी माहिती म्हणजे अजितदादांना सहीसाठी मुंबईत कोणी थांबवलं होतं याची सगळ्यात मोठी आता अपडेट समोर आली आहे. त्या फाईलची माहिती अखेर समोर आली आहे. रोहित पवारांचा तो दावा आता खरा ठरताना दिसतोय. अपघाताच्या आदल्या दिवशी मुंबईतील बैठका आणि आणि भेटीगाठींमुळे अजित पवारांना बारामतीला जाण्यासाठी उशीर झाला, त्यामुळेच त्यांनी खासगी विमानानं जाण्याचा प्रयत्न केला असा थेट आरोप अजित पवारांनी केलाय. सुरुवातीला अजितदादा आपल्या मोटारीने, गाडीने पुण्याला जाणार होते, परंतु अचानक हा प्लॅन कसा बदलला गेला आणि त्यांचा हा प्लॅन कोणी ठरवला गेला यावरती सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह त्यांनी उभं केलंय. त्यानंतर त्यांनी पुढे खूप महत्त्वाची माहिती, महाराष्ट्राला हादरवणारी माहिती आपल्या समोर मांडली आहे. तेव्हा तुम्हाला हे देखील बघावं लागेल. राष्ट्रवादीचे दिवंगत नेते अजित पवारांच्या विमान अपघातावरून घातपाताचा संशय सगळीकडे व्यक्त होत असतानाच पवार कुटुंबातून आता राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी मात्र गंभीर आरोप केलेत. अपघाताच्या आदल्या दिवशी अजितदादांनी एका फाईलवर सही केली. आता ती फाईल कोणती होती याची माहिती समोर आली आहे. ती फाईल अखेर होती भंडारा गोंदियातील राईस मिलची ती फाईल असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी अजित पवार यांच्या विमान अपघात प्रकरणावरती अनेक शंका उपस्थित केल्या होत्या. अपघाताच्या आदल्या दिवशी मुंबईतील बैठका आणि भेटीगाठींमुळे अजित पवारांना बारामतीला जाण्यासाठी उशीर झाला आणि त्यामुळेच त्यांनी खासगी विमानाने जाण्याचा निर्णय घेतला असं धक्कादायक महत्त्वाचं वक्तव्य त्यांनी केलंय. मग हा घातपात कशावरून नाही असा देखील थेट इशारा त्यांनी दिलाय. पूर्व विदर्भातील एक नेता फाईलवर सही करण्यासाठी अडून बसला होता. ती फाईल आणेपर्यंत बराच वेळ गेला. उशीर झाल्याने अजित पवार दुसऱ्या विमानाने गेले असा दावा मंगळवारी रोहित पवारांनी केला होता.
अजित पवारांनी शेवटची सही कोणत्या फाईलवर केली याची माहिती न्यूज एटीन मराठीच्या हाती आली आहे. भंडारा गोंदियातील राईस मिलच्या फाईलवरती अजित पवारांनी शेवटची सही केली अशी माहिती सूत्रांनी न्यूज एटीनला दिलेली आहे. या फाईलवर सही करण्यासाठी अजित पवार हे मुंबईत उशिरापर्यंत थांबले होते. आता या फाईलवरती अजितदादांना सही करण्यासाठी का थांबवण्यात आलं होतं याचं कारण अद्याप समोर आलं नाही. या सगळ्या राजकारणाच्या घडामोडीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवारांचा घातपात झाला असं रोहित पवारांना स्पष्टपणे संकेत द्यायचे आहेत. सत्तावीस जानेवारी रोजी वेळापत्रकानुसार अजितदादा संध्याकाळी मुंबईवरून गाडीने पुण्यात येणार होते. ताफा देखील लागला होता, पण दादा निघाले नाहीत, पण गाडीने जाऊ शकले नाहीत. त्यामुळे दुसऱ्या दिवशीचं विमान सत्तावीस तारखेला बुक केलं होतं. अपघाताच्या आदल्या दिवशी पूर्व विदर्भाच्या त्यांच्याच पक्षाचा एक बडा नेत्याने दादांना एका फाईलवर सही करण्यासाठी आग्रह केला होता. हा नेता दादांना भेटायला येणार होता, पण तो यायला खूपच उशीर झाला. ती फाईल घरी होती आणि मंत्रालयात येण्यासाठी वेळ लागला. दादांचा त्यामध्ये बराच वेळ गेला. हे जर तपासायचं असेल तर दादांचा मोबाईल चेक करा, लँडलाईन फोन चेक करा. त्या फाईलवर सही करायची होती. दादा कोणतीही फाईल रिकामी ठेवत नव्हते. एक मोठा नेता बोलत असेल तर दादांनी फाईलवर सही केली, त्यामुळे वेळ गेला. त्यामुळे कारने जाणाऱ्या दादांनी दुसऱ्या दिवशी सकाळी विमानाने जायचं ठरवलं. यामागे काही नियोजन होतं का हे तपासण्याची गरज आहे अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी केली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या मनात देखील आता वेगवेगळे प्रश्न निर्माण होऊ लागलेत. खरंच अजितदादांचा अपघात की घातपात, रोहित पवारांनी केलेल्या सगळ्या आरोपांवरती तथ्य आहे का असा जाब विचारण्याची कल्पना संपूर्ण महाराष्ट्राला आहे. यावरती सगळ्यांनी उत्तर देणं अपेक्षित आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय राज्याच्या या राजकारणामध्ये रोहित पवारांचे आरोप आपणास पटतात का? नक्कीच रोहित पवार यांना सॅल्यूट आहे, असा नेता महाराष्ट्राला लाभला आहे. धन्यवाद.